होडीला इंग्लिशमध्ये म्हणतात बोट. होडीला इंग्लिशमध्ये म्हणतात बोट, ला शोभून दिसतो कोट. अरेंज मॅरेज करण्यात असते थोडे फिअर, डॅश डॅश करतात माझी खूप केअर. लग्नाच्या पंक्तीत वाढली बुंदी, लग्नाच्या पंक्तीत वाढली बुंदी, डॅशचं नाव घेता येते वेगळीच धुंदी. इथे थोडी टायपिंग मिस्टेक झाली आहे. चीच्या जागी च म्हणायचं आहे. पेढे बनवायला लागते दूध आणि खवा, पेढे बनवायला लागते दूध आणि खवा, डॅशचं नाव घ्यायला आग्रह कशाला हवा. लग्नात अचानक पडला पाऊस, आणा लवकर अम्ब्रेला. लग्नात अचानक पडला पाऊस, आणा लवकर अम्ब्रेला, नाहीतर भिजेल माझी सिंड्रेला. रात्रीला म्हणतात रजनी, डॅश माझे थोडे गजनी आणि मी त्यांची सजनी. रात्रीला म्हणतात रजनी, डॅश डॅश थोडे गजनी. लॉकडाऊनपासून घरून काम करण्यासाठी लागते लॅपटॉप. लॉकडाऊनपासून घरून काम करण्यासाठी लागते लॅपटॉप, डॅश डॅश घर ठेवते एकदम टिपटॉप. ऑनलाईन शॉपिंगसाठी आहे फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन, डॅश डॅशचं नाव घेते किंवा घेतो, डॅश डॅश घर घराची डॉन.